माझी पत्नी दोघं जण प्रचार करत होतो माझं नाही तर नातं होतं ना कारखाना ना सुदगिरणी ना, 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 सुद ना पिठाची गिरणी मी फक्त कामाच्या जोरावरती मताचं दान मागितलं विरोधी उमेदवाराने काय केलं विरोधी उमेदवारानं या ठिकाणी घराघरात पैसे वाटले विरोधी उमेदवाराने काय केलं या ठिकाणी विरोधी उमेदवारानं या ठिकाणी बुटा सकट विरोधी उमेदवार मोहिते पाटलाच्या पाया पडला हे पश्चिम हे पश्चिम भागाला पटलं नाही आणि अनेक जणांनी अनेक जणांनी अनेक जणांनी या ठिकाणी आपल्या तालुक्यातल्या एका नेत्याने त्यांना वाटलं महाविकास आघाडीची सत्ता येईल आपण स्वीकारू उत्तम रावला आपल्याला मंत्री करतील आपल्याला पालकमंत्री करतील असं स्वप्न ठेवलं कपडे शिवून ठेवले त्या आता आपल्याला शपथ घ्यायची परंतु देवेंद्र फडणवीस म्हणते ठरवलं की कार्यक्रम असतो आम्ही तो पार्टी सुरू है एक लाख आठ हजाराच लीड आहे इथं उत्साह आहे तिकडे सुतक पडलाय सुत ताकद म्हणतात ताकद एकटा कार्यकर्ताना एकता आम्ही हरलो तरी असलं तर एक शब्द लक्षात ठेवा माहेरस तालुक्याच्या जनतेला मी शब्द देतो माझं शिखर सिंगापूरच्या मंदिराकडे तोंड आहे या ठिकाणी महादेवाची शपथ घेऊन सांगतो मायसरस तालुक्याला मी कधी एकटं पडू देणार नाही काळजी करायचं काळजी करायचं कारण नाही यांच्या टोप्याला हे तरने पांड पोर पाडतील खोड जे आहेत जुने यांचे जुने खोड जे आहेत यांना हे तर पंचायत समिती जिल्हा परिषद नगरपालिकेला पाडतील आता काय सुरू झालं असं झालं विरोधी उमेदवार म्हणाला लाडकी बहीण अरे लाडकी बहीण आहे आम्ही दिलं ते त्याचा अमिमान आहे बहिणीने आम्हाला साथ दिली परंतु सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे भैया मला काल तुम्ही म्हणले असं म्हणू नका भैया म्हणले पण सकट सगळे बाहेर पडले तरी पट्ट्याने एक लाख आठ हजार मत घेतले मी सहन केलं भैया मागच्या पाच वर्षामध्ये मी फार सहन केलं माझा तो स्वभाव नाही मी लढणारा काय करताय विरोधी उमेदवाराला सांगतो आणि जे कुणी असतील त्यांना सगळ्यांना सांगतो कार्यकर्त्याच्या केसाला धक्का लागला ना हा कार्यकर्त्याच्या एका जरी कार्यकर्त्याच्या केसाला धक्का लागला तर मी महादेवाची शपथ घेऊन सांगतो की त्या ठिकाणी तांदव केलेशिवाय राहणार नाही आणि जे कुणी समोरचे आहेत त्यांनाही सांगतो उंच्या फांद्या आवा जर कार्यकर्त्याला दमबाजी केली कुणाला जर धमकी दिली तर मी फांड हरत नसतो फोडाला घावला हा राम सत्तेत लागणारा कार्यकर्ता कुणाच्या भारताला घाबरत नाही करायचं कारण नाही वाघ लढून आला लढून चांगल्या चांगले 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 अंगावर आलो आहे तुमच्या त्या एक तुम्हाला सांगतो मी कुणालाही घाबरत नाही मी लागणारा कार्यकर्ता तुम्हाला तीस तीस केसेस आणल्यावर पर्यंत आलेलो आहे माझा खरा स्वभाव अजून लोकांना माहित नाही आहे आमच्या कार्यकर्त्याच्या केसाला धक्का लागला तर आम्ही भविष्यामध्ये जशा असताचं उत्तर देऊ आमच्या कार्यकर्त्याचा रक्त सांगलं तर तुम्हाला मी सांगतो की सरकारची काय ताकद असली ती दाखवून देऊ हो। झाला मित्रांनो आपल्याला शंभर टक्के पूर्ण ताकदीने लढायचं आहे भारतीय जनता पार्टीने या शंकर कारखान्याला एकशे तेरा कोटी रुपये दिले हे मला म्हणतात हे राम सत्पुतीला रात्रीत आमदार केला यंदा दहा मिनिटांमध्ये विधान परिषद भाजपने दिली रात्रीत आमदार केला म्हणले यांना विधान परिषद दहा मिनिटात आमचा ह्या दिली हार सहन केला सहन केला यापुढे हे सहन करणार नाही यापुढे सहन करणार नाही तुम्ही ज्या भाषेत समजाल तुम्हाला जी भाषा समजते त्या भाषेत हा नरेंद्र मोदी अमित शाह आणि देवेंद्र फडणवीस चा तुम्हाला उत्तर दिल्या जाणार नाही मित्रांनो मला वाटतं मी काल लढू शकतो आमच्या चळमोडीचा कार्यकर्ता संतोष शिरतोडे त्याला आजल्या दिवशी शिव्या दिल्या पठ्याने स्वतःच्या धर्म वरती उभा केला आणि हा गावामध्ये मत गोळा करत होता या ठिकाणी स्पष्ट सांगतो की आता काही लोक म्हणतील आपला अजित मिळत होता हे म्हणतील आम्ही मदत केली हे केली ते केली तालुक्याने बघितलंय सगळ्यांनी घरादारा सकड प्रचार केला पठ्ठ्याने तरी एक लाख आठ हजार घेतले अजिबात नाही मी या ठिकाणी स्पष्ट सांगतो ही निवडणूक पूर्ण ताकदीनं फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या कार्यकर्त्याच्या जोरावर जो आपल्याला आपल्याला आदृश्य शक्ती म्हणजे इथली जनता जी सायलंट होती जी सायलंट होती बोलू शकत नव्हती त्यांच्या जी जीवावरती आपण ही मतं घेतल्यात दुसरी कोणती आदृश्य शक्ती नव्हती या ठिकाणी या ठिकाणी स्पष्ट आहे मित्रांनो त्यावेळेस एक मत असतो एक मिनिट पुढली आता तुम्ही सातारा राजीनामा घ्यायचा नसतो घ्यायचा असतो राजीनामा घ्यायचा नसतो घ्यायचा असतो मित्रांनो भारतीय जनता पार्टीचे नेते बघतील काय करायचं ते असेल त्यावेळेस मुठी होत ना त्यावेळेस कुणी काय वाकड करू शकत नसतं काळजी yeah! करायचं कारण नाही काही लोकांना वाटलं राम सातपुते निवडणुकीत हारला म्हणजे सुजय भैयाने सांगितलं राम सातपुते निवडणूक निवडणुकीत हारला तर भैयाना वाटलं होतं की इथं एक शोकाकुल वातावरण असेल एकदम निगेटिव्हिटी असेल किंवा शोकसभेसारखा असेल वगैरे असं परंतु भैया मी चळवळीतला कार्यकर्ता आहे लढणारा कार्यकर्ता आहे हरणारा ना नाही ना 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 त्यामुळं काळजी करायचं कारण नाही काही जण वाटतंय निवडणुकीत फार वापरलं त्यांनी की पडला की निघून जाईल हे करेल मी तुम्हाला एक पक्क सांगतो समोरच्या विजयी उमेदवारांनी आताच के सुरू केलंय आताच काय सुरू केलंय हे मग त्याचे मतच पडले नाही म्हणते मतच पडले नाही असं म्हणते परंतु असं नाहीये त्यांनी प्रामाणिक काम केलं ज्यांनी केलं त्यांनी केलं म्हणायचं त्यांनी त्यांचं प्रामाणिक काम केलं परंतु आपली मोठ इतकी पक्की होती की आपण त्या ठिकाणी थोडक्यात राहिलो थोडक्यात राहिलो परंतु विश्वास आहे मला की आपण जो विजय मिळवला आपण जो लढलो ताकदीने जीवानिशी आपलं अनेक कार्यकर्ते नाव सांगते आपला वैभव शाह कार्यकर्ता स्वतःच्या घरून डबा घेऊन जायचा या ठिकाणी तालुक्याच्या कानाकोपऱ्यामध्ये पत्रक वाटायचा आपला बंडू सोन टक्के परीडचं छोटंसं दुकान आहे सकाळी सात वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत प्रचार करायचा आपले चेअरमन असतील अशा अनेक कार्यकर्ते ज्यांनी दिवस रात्र आपली मेहनत केली आपला कार्यकर्ता फटका होता पण ताकदीने आणि चिवटीने पळाला हे खऱ्या अर्थानं आपल्याला प्रेरणा आहे आणि मी तुम्हाला लिहून देतो आपलं सरकार आहे राज्यामध्ये सरकार आहे आणि केंद्रातही सरकार आहे आम्ही कुणाला छेडणार नाही आम्ही कुणालाही काही म्हणणार नाही आम्ही आमचं काम वाढवणार आम्ही भारतीय जनता पार्टीच्या शाखा गावागावात काढणार रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या शाखा गावागावात काढणार त्या ठिकाणी लहू शक्ती सेनेच्या शाखा गावागावात काढणार आम्ही आमच्या सोबत असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस असेल सगळ्याच्या शाखा गावागावात काढू जी ताकद ज्या ज्या पक्षाला लागते ती सगळी ताकद घेऊ परंतु मित्रांनो आपल्याला आता या ठिकाणी हटायचं नाही पूर्ण ताकदीने लढायचं पूर्ण ताकदीने लढायचं ही निवडणूक अतिशय महत्वाची आहे महत्वाची होती कारण माळशिरास तालुक्यातल्या जनतेने ठरवलं होतं ठीक आहे काही भागामध्ये आपण कमी पडलो निवडणुकीनंतर आता त्या विषयावर जाळगाव विषयावरती आपल्याला हे होईल परंतु आपल्या कन्हेरच्या घडी रोज बारा पैवन आपल्या फडतरीला असायचे छोटासा कार्यकर्ता आपला गुळक असल रवी असल या छोट्या छोट्या कार्यकर्ते या कार्यकर्त्याला दम द्यायचे तो की तुम्ही असं करा तसं करा फडतरी गाव साडेआठशेचं लीड आहे आपल्याला किती साडेआठशे आपलं लोणंदचा असणार रावसाहेब रावसाहेब आपला छोटासा कार्यकर्ता आहे काही गंध नाही कशात नसतो परंतु लोणंद गाव समोर त्याला वाटायचं आता काय गुंडळ लीड आहे आपल्याला लीड आहे फक्त आपल्याला लीड दीडशेच ही आपली कार्यकर्त्याची ताकद आहे अशा अनेक कार्यकर्ते असले आपलं पिरळे असेल पिरळे मधले कार्यकर्ते पिरळ्यातल्या छोटे छोटे